मी आमदार फक्त महिलांच्या जीवावर झालेलो आहे <laughs> माझ्या विधानसभेच्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या वेळेस देवदर्शनासाठी महिलांना त्या ठिकाणी संधी दिली आणि त्या सर्व महिला भगिनींनी खऱ्या अर्थानं आपल्या मतासहित आपल्या कुटुंबाचं नातेवाईकांचं सर्व मतदान जिल्हा परिषदच्या वेळेसुद्धा आणि विधानसभेच्या आमदारकीच्या वेळेसुद्धा आपण दिलं त्याची जाणीव मला आहे त्यामुळे प्रथमतः सर्व महिला भगिनींचं आपल्या खेड तालुक्याचा आमदार या नात्यानं प्रथमता मनापासून धन्यवाद देतो आपलं सर्वांचं आभार मानतो महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात मोठी असणारी जिल्हा परिषद म्हणजे पुणे जिल्हा परिषद आणि या पुणे जिल्हा परिषदची निवडणूक आणि खेड पंचायत समितीची निवडणूक येत्या काही दिवसामध्ये होणार आहे आणि त्या, त्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या रेटवडी वापगाव जिल्हा परिषद गटातून या ठिकाणी आपल्या दिप्तीताई प्रसाद बोगाडे या इच्छुक उमेदवार म्हणून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून असेल महाविकास आघाडी आणि सर्वपक्षीय आघाडीच्या माध्यमातून उमेदवार म्हणून आपल्या प्रत्येक वाडीवस्तीवर गावापर्यंत पोचण्याचा त्यांचा यथोचित प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि पहिल्या दिवसापासून सातत्यानं संपूर्ण कुटुंब असेल भोगाडे भावकी असेल खरपुडी बुद्रुक ग्रामस्थ असतील भोगाडे परिवाराचा सर्व मित्रपरिवार असेल त्याचबरोबर सर्व नातेवाईक मंडळी या ठिकाणी मनापासून आपल्या दिप्तीताईंना भविष्यात तिकीट मिळावं आणि त्या माध्यमातून त्यांचा निवडून येण्याचा प्रवास सुखकर व्हावा या भूमिकेतून महिला भगिनींचे आशीर्वाद या देवदर्शनाच्या माध्यमातून घेऊ इच्छित आहे आणि त्यानिमित्तानं रेटवडी गणातून असेल वागगाव गणातूनसुद्धा पंचायत समितीसाठी इच्छुक असणारे सर्वच उमेदवार या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत आज या ठिकाणी तालुका प्रमुख आदरणीय रामदास साबा दनवटे असतील व्यासपीठावरील सर्व मंडळी असतील तुम्हाला जायला उशीर होतो याची मला जाणीव आहे त्यामुळं जास्तीचं काही न बोलता खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून दिप्तीताई ज्यावेळेस तुमच्यापर्यंत पोचत आहेत आणि हे पोचत असताना हे कुटुंब एक धार्मिकतेला मानणारं कुटुंब आहे खरपुडी बुद्रुक गावच्या जडण सरपंच सरपंचपद असेल चेअरमनपद असेल आपलं ग्रामदैवत तुकाई मातेचे आशीर्वाद घेऊन खऱ्या अर्थानं बैलगडा क्षेत्र असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आदर्शपणे व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा अनेक माणसं जोडत अनेकांना सहकार्य करून पुढं आलेलं हे कुटुंब आहे आणि या कुटुंबाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दिप्तीताईंचे वडील त्यांचं माहेर हे आपलं निगोजाचा येळवंड परिवार आहे त्यांचे वडील विकास शेठ येळवंड या ठिकाणी पलीकडे बसलेले आहेत एक सुस्वभावी व्यक्तिमत्वाची ही कन्या भोगाडे परिवारात आल्या आणि खऱ्या अर्थानं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून सुशिक्षित म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या मनातच किंवा अंगीकृतच समाजाची सेवा करावी असे त्यांचे गुण आहे आणि त्यांच्या या कलागुणांना म्हणणार नाही परंतु समाजाच्या पुढं काम करण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्या भूमिकेतून खऱ्या अर्थानं या रेटोडी वापगाव जिल्हा परिषद गटातून निवडणूक त्या लढवणार असताना आपण सर्वांनी सर्वा त्या ठिकाणी योगदान देण्यासाठी ते आव्हान करत आहे खऱ्या अर्थानं जबाबदारीचं पद किंवा अजूनही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदचे उमेदवार जवळजवळ पाच ते सात आठ जिल्हा परिषद गटापैकी जवळजवळ पाच सहा जिल्हा परिषदचे उमेदवार जवळजवळ निश्चित होत आलेले आहेत आणि त्यामध्ये सांगायला आनंद होत आहे तालुका प्रमुख व्यासपीठावर आहे हे एकमेव असा हा जिल्हा परिषदचा गट आहे की जवळजवळ दित्तीई भोगाडे यांची उमेदवारी फायनल होत आलेली आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं देवदर्शनाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी आणि आपलं ग्रामदेवता खऱ्या अर्थानं आपलं कुलदेवी तुळजाभवानीचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण सर्वजण निघालेले आहात आपणा सर्वांना या यात्रेच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि येत्या निवडणुकीमध्ये जशा पद्धतीनं तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एका शेतकरी कुटुंबातील कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या खेड तालुक्याचं आमदार म्हणून पद दिलं पहिल्या दिवसापासून तालुक्याची सेवा करत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा या तालुक्याचा तळागाळापर्यंत विस वि जर विकास करायचा असेल तर चांगल्या प्रकारचे उमेदवार निवडून देत असताना आमच्या विचाराचे जे जे उमेदवार असतील त्या सर्वांना सहकार्य करा अशी अपेक्षा व्यक्त करतात आपणा सर्वांना शुभेच्छा देतो त्याचबरोबर दीप्तीताई भोगाडे असतील आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे पंचायत समितीचे सर्वच इच्छुक उमेदवार त्यामध्ये आमचे दत्ता शेठ कोकणे आहेत मारुती शेठ सातकर यांचे चिरंजीव अतुल सातकर आहेत माऊली शेठ डेरंगी आहेत त्याचबरोबर अजून कोणी इच्छुक इच्छुक उमेदवार या ठिकाणी पंचायत समितीचे सुद्धा आहेत ते सुद्धा आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत त्यांना सुद्धा भविष्यात ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांना सुद्धा सहकार्य करा अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो रामकृष्ण आर